लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरानजीक गोदावरी नदीकाठी वसलेल्या बेट येथील जगातील एकमेव गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर व परिसराला धार्मिक, पौराणिक व ऐतिहासिक अशी परंपरा आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या गुरु शुक्राचार्य मंदिरात शुभ कार्य, विवाह करण्यास कोणताही मुहूर्त लागत नाही असे हे जगातील एकमेव मंदिर आहे अशी मान्यता आहे. या मंदिराला अतिप्राचीन पौराणिक व धार्मिक संदर्भ आहे. या पवित्र भूमीचं अस्तित्व आध्यात्मिकच नाही तर दैवी स्वरूपाचं आहे. या जागेवर वर्षानुवर्षापासून सिद्ध होत असलेले महामृत्युंजय याग, होम हवन, लघुरुद्र, महारुद्र यज्ञकार्य यांच्या पवित्र कंपनांमुळे निर्माण झालेली ऊर्जाशक्ती अद्भुत आहे. दिवसेंदिवस या मंदिराची महती वाढत असून त्यामुळे देशासह विदेशातील लाखो भक्तगण येथे नतमस्तक होत आहे. गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरात Ukraine, France, Japan, Germany, Italy, Switzerland येथील भाविक भक्तांनी गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराची महती ऐकून गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराला भेट देत महाराजांचं मनोभावे दर्शन घेत मंदिरात शांतीपूजा, होम अभिषेक पूजा व महाआरती केली आहे. यावेळी या दिवशी या विदेशी भाविक भक्तांना मंदिराची संपूर्ण माहिती देण्यात येऊन मंदिराचे व पूजेचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. मंदिर व परिसरातील धार्मिक, स्वच्छ, सुंदर वातावरण बघून विदेशी भाविक भक्तांनी समाधान व्यक्त करत मंदिर प्रशासनाचं कौतुक केलं आहे. याबाबत मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
After that, two time with a only water, with a spoon, with the right hand.
Shubham, only water.
Two time only. Two time only. Please chant Om Namah Shivaya.
Two or three?
Okay. After that, offer a flower to Shiva. Offer a single flower with right hand to Shiva.
Anyone, any one flower. Anyone, anyone.
Any, any kind of flower.
Anyone, anyone.
Ah, on a Shiva, on a Shiva, on a Shiva.
Sir, here.
On, on top or
Hold.
Then offer a turmeric powder on a Shiva with that finger. With that finger, offer a turmeric powder on a Shiva. Yellow kind of turmeric powder we have. Please offer a turmeric powder on a Shiva.
हां, या या
Okay, okay. Turmeric powder on a Shiva. Offer a turmeric powder. Okay.
हे ते ग- आदित्य, गंधामध्ये पाणी घालायला सांग सगळ्या.
Okay. Then red kind of powder we call a kumkuma. You have offer that red kind powder on Shiva. Red kind of powder we have. Offer a red kind of powder on a Shiva.
Only one time. Red red powder. Take the red powder. हा, red.
No, no, only one time.
Only one. Shiva one time.
Please offer a sandal powder on a Shiva. Kind of sandal, kind of yellowish sandal powder there. Please offer a sandal powder on a Shiva. Chant please Om Namah Shivaya. That finger is good. Five finger is okay also. We have to offer with that finger. Ring finger and thumb. Ring finger and thumb is very good. Ring finger and thumb is very good. Okay. That all kind of Pandit Namaha Bahubyamudate Namaha Jate Rudra Shiva Tanuragora Papakashini Tayarstanva Shandamaya Girishandaभिचाकशी जामि गुंगिरिशन्तस्ते विवर्गस्तवे शिवाङ्गिरित्रतां गुरु
नमस्कार, जय शुक्राचार्य. आज नवरात्रीच्या दशमीला गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये म्हणजे या गुरुवारी आपण पूजा अर्चा तर करतच असतो. आजच आम्ही शुक्राचार्यांची जी बाहेर अभिषेक कक्षामधली मूर्ती होती ती स्थापन करून तिची पूजा केली आणि पूजा करत असतानाच आपल्याकडे त्या ती पूजा चालू असतानाच फॉरेनवरनं जवळजवळ विविध पंधरा देशातील जे भक्तगण आहेत ते आले. जवळजवळ पन्नास भक्तगण आज आता आले. त्यांना मंदिरामध्ये अभिषेक पूजा करायची आहे. त्यांची थोडक्यात लघुरुद्र होणार आहे आणि अभिषेक पूजा त्यानंतर अभिषेक करून ते शिवाला अभिषेक अर्पण करणार आहेत. शुक्राचार्य महाराजांना साकडं घालणार आहेत. ॲक्च्युली आपण जर आता जर बघितलं तर सनातन धर्माचं महत्त्व जे वाढतं आहे संपूर्ण जगभर, त्याचंच हे द्योतक आहे. कारण आता जो आपला प्र प्रयागराजमध्ये महाकुंभ चालू आहे, त्या महाकुंभामध्ये सुद्धा विविध देशातील नागरिक पवित्र स्नान करण्यासाठी येतात. त्या त्यांनीच त्यांनाच ते समजल्यानंतर की भगवान शिवाला किंवा शुक्राचार्य महाराजांना अभिषेक अर्पण करण्यासाठी किंवा विविध ठिकाणी धार्मिक ठिकाणी ते भेटी देत आहेत, त्यासाठी आज ते शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये आलेत. जवळजवळ पंधरा देशातील नागरिक आहेत, पन्नास भक्त आहेत सर्व. ते खास ट्रॅव्हलने मुंबईवरनं इथे आलेत आणि इथे ते अभिषेक आणि रुद्रपूजा करून अभिषेक पूजा अर्पण करून ते परत जाणार आहेत. तर त्याच्यासाठी याच्या अगोदरसुद्धा म्हणजे हे जे आले भक्तगण जे इथे आले शुक्राचार्य महाराज मंदिर भेटीसाठी, याच्या अगोदर पण तीन चार वेळेस जवळजवळ ते भक्तगण विविध देशातले अगोदर येऊन गेले होते. म्हणजे ही जी आपली गुरु शुक्राचार्य महाराजांची महती आणि त्यांचं जे कार्य आहे, महा महाराजांचं जे अध्यात्म आहे, धार्मिक पवित्रता आहे, ही बाहेर देशापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे जे माउथ टू माउथ पब्लिसिटी तिकडे होते त्याच्यातून ते भक्तगण इथे येतात आणि आपल्या मंदिराला भेट देतात. ही खरोखर आनंदाची बातमी आहे, बा गोष्ट आहे. आणि आज जे आलेले भक्तगण आहे ते पन्नास जण, त्यांना आपण व्यवस्थित पूजा पूजेसाठी सर्व व्यवस्था केलेली आहे. त्यांची पूजा पूजा चालू आहे. पूजा झाल्यानंतर त्यांना आपण मंदिरातर्फे आपल्या मंदिराची सर्व माहिती वगैरे तर सांगणार आहोतच, शुक्राचार्य महाराजांची माहिती सांगणार आहोत आणि त्यांना असं आवाहन करणार आहोत की इथून पुढे तुम्ही परत जाल तुमच्या देशामध्ये, प्रत्येक देशामध्ये, तर तिकडच्या बाकीच्या भक्तगणांना सुद्धा तुम्ही सांगा आणि त्यांना प्रेरित करा की सनातन धर्माकडे त्यांचा जो कल आहे. आता त्यांची जी पूजा ॲक्च्युली पूजा करत असताना आपल्याला बघतं की ते इतक्या तन्मयतेने की जे आपण सुद्धा इतक्या तन्मयतेने करणार, इतक्या तन्मयतेने ते एक एक गोष्ट जाणून घेतात आणि त्याप्रमाणे ते पूजा करतात की हे कसं बिलोपत्र कसं व्हायचं, कुंकुम कशाला म्हणतात, विभूती कशाला म्हणतात, अक्षता कशाला म्हणतात, या वर्डसुद्धा ते एक एक शब्द जाणून घेतात आणि त्यानुसार ते पूजा अर्चा करतात. म्हणजे इतकं त्यांना सनातन धर्माबद्दलची आस्था आहे. तर हे आपला ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. सनातन धर्म की जय. आणि मी सर्वांना इथून पुढे
आणि इंग्लिश भाषेमध्ये जे पूजापाठ करून घेतली जाते त्यांना समजण्यासाठी याच्यासाठी आपण अचानकपणे नियोजन केलं आहे, कसं केलं आहे, काय सांग?
हो तर पूजा त्यांना इंग्लिशमध्ये कसं आहे, रुद्र मंत्र तर हे आपले संस्कृतमध्येच असतात, त्यामुळे काही नाही. आणि किरकोळ फक्त त्यांना सांगायचं की मी फ्लॉवर ऑफर करू, flower offer the flower, offer बिल्वपत्र, offer कुंकुमा, अशा पद्धतीने सांगून बाकी पूजा तर संस्कृतमध्येच होते. आणि जे काही एक शिर्डीचे गुरुजी आहेत पंडितजी, ते सुद्धा त्या भाषेमध्ये त्यांना थोडक्यामध्ये जसं त्यांना समजेल या पद्धतीने ते इंग्लिशमध्ये सांगतात. त्यामुळे त्या त्याचाही तसा भाषेची तशी काही अडचण येत नाही. कारण पूजा करण्यासाठी त्यांना जे ध्यान लावून किंवा जे मनाने आहे, अंतर्मनाने त्यांना जी पूजा करायची ती बरोबर समजते त्यांना. आणि भाषेचं जरी थोडी अडचण असली त्यांची, समजा पंडितजीची वगैरे, पण तरीसुद्धा काही अडचण येत नाही. ते बरोबर पूजा करतात व्यवस्थित. मंत्र सर्व संस्कृतमध्ये असल्यामुळे ते समजून घेतात आणि त्याप्रमाणे ते उच्चारून ओम नम शिवाय, ओम शुक्राय नमः वगैरे असं उच्चार करून ते पूजा करतात. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि एवढंच म्हणेन, जय सनातन, जय शुक्राचार्य.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.